फक्त जागेची अडचण येऊ देऊ नका. समशेरपूर विभागातील सर्व रस्ते चांगले करण्याचे काम मी करेल, असे आवाहन शिवसेना संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी आज समशेरपूर वाघोबा नगर येथे बोलताना केले. काही दिवसांपूर्वी उद्घाटन केलेला रस्ता पूर्ण झाल्याने त्यांनी स्वतः रस्त्याची पाहणी केली. यावेळी त्यांच्याबरोबर मोठ्या संख्येने लाभार्थी शेतकरी उपस्थित होते. समशेरपूर हायस्कूल रस्ता ते वाघोबा नगर हा रस्ता गेली अनेक वर्षांपासून दुर्लक्षित होता. यासाठी या भागातील शेतकऱ्यांनी शिवसेना संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांना साकडे घातले. बाजीराव दराडे यांनी या भागातील शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार करून स्वखर्चाने आणि परिसरातील नागरिकांच्या योगदानातून सदर रस्त्याचे काम पूर्ण केले. त्याबद्दल आज परिसरातील महिला भगिनी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने बाजीराव दराडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने परिसरातील महिला आणि शेतकरी उपस्थित होते. यावेळी संतू पाटील बेनके, शंकर बेनके, संतोष मंडलिक, योगेश जोरवर, मार्तंड कदम, रामदास बेनके, सुनील बेनके, प्रकाश बेनके, एकनाथ जगताप, सोमनाथ बेनके, गोरख बेनके, पंढरी बेनके, कचरू पाटील बेनके, भास्कर बेनके, संदीप बेनके, विशाल बेनके, किसन बेनके, बाळा बेनके, निवृत्ती बेनके, बाबूराव बेनके, जगन बेनके, गोविंद बेनके, भरत जोरवर, संजय गोरे, विश्वनाथ गारे, सुनील मधे, सागर मधे, संजय मधे, भगवान सदगीर, किरण सदगीर, शंकर जोरवर, साईनाथ बेनके, राजू कदम, शिवाजी बेनके, भगवान बेनके आदी उपस्थित होते.
मुलांसाठी बालवाडी पण पाहिजे आणि जाण्या येण्यासाठी रस्ता पण पाहिजे आणि पिण्याच्या पाण्याची सोय व्हायला पाहिजे. इथं ज्यांना कोणाला घरकुल नाही त्यांना घरकुल पण पाहिजे.
आता हे काम झालं त्याच्याबद्दल काय वाटतं?
हे चांगलं झालंय. आता गेल्या वर्षी या जोरावर बाई गाडीवरून पडल्या होत्या, त्यांचा पाय घसरला. आम्ही गेल्या वर्षी पण गेलो होतो, पण आम्हाला दिला नाही रस्ता त्यावेळेस.
रस्ता तयार केला मग त्यांनी.
हा, आता झाला, आता चांगलं झालंय, चांगलं झालंय. साहेबांचे आभार मानते.
मी काय म्हणतो, 30-35 वर्ष हा रस्ता पडला होता, आजपर्यंत कोणाला करता आला नाही. तरी सदरून आपले तालुक्याचे कार्यकर्ते चांगले बाजीराव दराडे यांनी या रस्त्याचं काम व्यवस्थित केलेलं आहे. तरी सदरून माझं काय म्हणणं आहे, तुमच्या मागं आम्ही सगळे एकजुटीत राहणार आहे. तुम्ही कुठलीही काळजी करायची नाही, त्याला जबाबदार मी राहतो लागलं तर, याच्याबद्दल काळजी करायची नाही. त्यांचे आभार मानतो, बस विषय संपला.
रस्ता झाली त्याचा आभार मानले आम्ही, पण आम्हाला पाण्याची सोय करून.
आम्हाला वन वन हिंडायला लागते.
बेनके आमचे ग्रामपंचायतचे सदस्य, रस्त्याचं काम दराडे साहेबांना त्यांनी जे सांगितलं आणि दराडे साहेबांनी पुढाकार घेऊन जो रस्ता केला त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानित आहे व माझे सहकारी मित्र भगवान बेनके, योगेश जोरवर, मार्तंड कदम, गोविंद बेनके, सुमित बेनके, विशाल बेनके यांनी जे सहकार्य केलं त्यांच्या सर्वांचे आभार मानत आहे.
आज या ठिकाणी जो रस्त्याचं काम बऱ्याच दिवसापासून रखडलेलं होतं ते काय आपल्या सर्व इकडल्या लोकांच्या सहकार्याने आणि बाजीराव साहेबांच्या सहकार्याने आज कसं बी थोडं बऱ्यापैकी झालेलं आहे. आमची अपेक्षा अशी आहे की हे एवढे दिवस थांबू नये. साहेबांनी याचा आम्ही पाठपुरावा करू. साहेबांनी हे काम मार्गी लावावं आणि काही काही ठिकाणी असे स्पेस 100-100 मीटरचे 2-3 ठिकाणी असे कॉन्क्रिटीकरण टाकावा. आणि हे मग काही महिलांचे असे आहे, आपले ठाकर समाजाचे जे महिला आहेत त्यांना थोडे पाण्याची अडचण आहे. आणि बरेच समशेरपूर गावामध्ये ग्रामपंचायतची तुम्ही थोडी चौकशी करावी, घरकुलं काय येऊ राहिले नाही, काय नेमकी काय प्रॉब्लेम आहे. मुथाळण्या ठिकाणी 350, गोडसरवाडीला 250, टाखरीला आम्ही त्या दिवशी लिस्ट मागवली त्या क्लर्कून, त्यांच्याकडे 150 आणि समशेरपूरला फक्त 23 घरकुलं आहे. असं का, याचं कारण काय आहे? साहेबांनी आमच्या लेवलनं काय आम्हाला सुटू राहिलेले नाही, ते तुम्ही शोधावं, त्याचं काय कारण आहे ते तुम्ही मार्गी लावा. बस, साहेबांचे मनापासून आभार, धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या समशेरपूर विभागामध्ये अनेक पांदन रस्ते किंवा आपण अल्पभूधारक शेतकरी झाल्यामुळे आपली ज्यावेळेस पहिल्या काळी जमिनी मोठ्या होत्या आणि त्याच्यामुळे एखाद्या भागातली जमीन जी पिकणारी होती ती होत असायची, तर आपली कोरडवाहू जमीन आपण ती पडीत असायची. परंतु आपले कुटुंब आता मोठे होत चालले, आपले ते विभाजन होत चाललं आणि जमिनीचा तुटवडा आपल्याला भासायला लागला. आणि म्हणून जमिनीचा तुटवडा भासत असताना पांदन रस्ते आणि शेत रस्ते हा प्रामुख्याने फार मोठी समस्या उद्भवलेली होती. बऱ्याच दिवसापासून हा रस्ता प्रलंबित होता. हे खऱ्या अर्थाने मी म्हणेल हे यश तुमचं सगळ्यांचं आहे, हे माझं यश नाही. फक्त तुम्ही मला सांगितलं, आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये मोठा मोलाचा सहभाग दाखवला. लोकवर्गणीसारखी तुम्ही ज्यावेळेस तुम्ही हत्यार उपसलं आणि मग खऱ्या अर्थाने आम्हाला लोकप्रतिनिधींना त्याची जाग आली की ज्यावेळेस आपण शासन सगळ्या गोष्टीची सुविधा देण्यासाठी पुढं येतं, तरी पण एखादी गोष्ट शासनाच्या निकषात बसत नसेल किंवा होत नसेल तर त्यावेळेस तिथले जागरूक तरुण ज्यावेळेस पुढे येतात आणि खऱ्या अर्थाने आम्हाला ती जाग आणून देतात की तो रस्ता झाला पाहिजे. आणि मला तर वाटतं एवढ्या दिवस आपल्यावरती अन्याय झाला. खऱ्या अर्थाने अशी जागरूकता तुम्ही ज्यावेळेस आणताय आणि खऱ्या अर्थाने आमच्या सगळ्या ताई आहे, आमच्या मावशी आहे, या सगळ्यांना म्हणजे आज आपण खऱ्या खऱ्या अर्थाने नारी शक्ती त्यांनी आवाज उठवला की आम्हाला घरकुल नाही आहे, आम्हाला पाण्यापासून आज जलजीवनचं काम चालू आहे तरी काम पूर्ण झालं नाही, पाणी आपल्यापर्यंत येईल. पण मी सगळ्या तरुणांना एकच विनंती करेल, बाबांनो आपण सगळेजण म्हणजे मी असेल आपण सगळे एका कुटुंबातले, आपल्याला कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता आपला विभाग पहिली गोष्ट आपले घरचे प्रश्न, सकाळीच आपल्या आईला, आपल्या बहिणीला, आपल्या बायकोला, आपल्या सगळ्यांना जर सकाळीच उठून जर वन वन पाण्यासाठी जर राबायला लागत असेल आणि जर 2 तास जर त्याच्यातच जात असेल तर आपण शेतीचे कामं काय करणार आहे? म्हणून ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी याच्यावरती आपण सगळ्यांनी फोकस केला पाहिजे. जलजीवनच्या माध्यमातून आपण सगळीकडं सर्वे झाले, टाकले, ते पाणी येण्यासाठी सुद्धा आपल्याला ज्या ज्या काय अडचणी येतील त्यासाठी आपण सक्षमपणे त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. रस्त्याचे जे प्रश्न आहे, मी मागच्या आठवड्यात पण बोललो की जेवढे रस्ते सध्या तुम्हाला कच्चे रस्ते जेवढे करायचे असेल, मी आवाहन करतो समशेरपूर विभागातल्या सगळ्या आपल्या शेतकरी बंधूंना की मला जरी लगेच शासनाच्या माध्यमातून शेवटी एखादा प्रस्ताव जातो, तो प्रस्ताव पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, राज्य शासन असेल, ह्याच्याकडे ह्या 2-3 महिन्याचा कालावधी जातो. पण यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे, पाऊस जास्त झाल्यामुळे आपल्याला अनेक अडचणी आपल्याला दिसल्या आणि म्हणून ही रस्ते होत असताना आपल्याला जर सध्या ह्या रस्त्यांना जर आपल्याला काही वाव करून आपल्याला नवीन पांदन रस्ते सुचवायचे असेल तर 100% सुचवा. आपण ती सध्या जाण्यायोग्य आपण करू. ह्या 2-3 महिन्यामध्ये आपण सगळे खडीकरणाचे रस्ते करण्याचा आपला प्रस्ताव आहे. मी तुम्हाला शब्द देतो, पुढच्या वेळेस इथे ज्यावेळेस गाडी घेऊन येईल ना, फक्त अडचण नसली पाहिजे तुमची कोणाची, डांबरी झालेला असेल आपला रस्ता. आणि कुणी करू, आम्ही काय आमच्या घरातून करत नाही, पण तुम्ही एक विश्वास ठेवलाय. ह्या लोक कोणताही लोकप्रतिनिधी हो, तो ग्रामपंचायत सदस्य असू द्या, पंचायत समिती सदस्य असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, तुम्ही जोपर्यंत आवाज उठवत नाही, जोपर्यंत तुमची मागणी जात नाही किंवा वारंवार त्याला सातत्य पाहिजे. नाही 4 वेळा आम्ही सांगून आम्ही ऐकलं ना, रस्त्यावर आलं पाहिजे तुम्ही. एकदा तरी आम्हाला काळा झेंडा दाखवला ना, ती कामं होतात. त्याला जागरूकता येते, याला जागरूक म्हणतात. म्हणजे आज एक छोटंसं उदाहरण देतो. लहान मुलं आपण काम करत असताना आणि त्याला जर भूक लागली तर एक तासभर जर ते रडलं तर आपण काय म्हणतो, 15-20 मिनिटामध्ये रडलं तर म्हणतो पोर थांबा थोड्या वेळाने, पण चांगलं पण अर्धा तास रडला तर आपण त्याला सगळं काम सोडून पहिलं त्या पोराला दूध पाजायचं काम करतो, त्याला काही खायला देतो. हीच परिस्थिती प्रशासनामध्ये फार मोठं विस्तृत क्षेत्र आहे. मला तर 40 गावांमध्ये मला काम करावं लागतं. 40 गावांमध्ये काम करत असताना अनेकाचे प्रश्न, ठीक आहे, मला 2 प्रश्न, मला 2 रस्ते शासनाने मंजूर करण्याची जर मला परवानगी दिली असेल, माझे 100 प्रश्न असतात. मग त्यावेळेस मला क्रमवारी लावायची, मला 2 दिली, मग मला ज्यावेळेस तू जास्त त्रास देशील ना त्याच वेळेस मला तुझं काम होईल. ही वस्तुस्थिती आहे. असं आहे, रडल्याशिवाय प्रशासनामध्ये रडल्याशिवाय जाग आणल्याशिवाय कामं होती नाही. आपण सगळेजण जागरूक राहू. मी आता एवढ्या ह्या परिस्थितीला मी ज्यावेळेस सांभाळतोय त्यावेळेस मला फक्त आत्ता मी जी परिस्थितीला सांभाळतोय की मला शासनातून येईल, मी आता पाठपुरावा करतोय. परत मी प्रथमतः मुख्य वाहिन्या ज्या आहे, आता आपण कधी मावशी मला वाटतंय आपण या वळाने जायचो, म्हणजे या रस्त्याने पावसामध्ये मी पण ह्या शाळेत होतो.
आम्ही सुद्धा एका पुरामध्ये त्या पाण्यामध्ये फसलो होतो आणि म्हणून मी त्यावेळेस ते डोक्यात ठेवलं की हा जर करायचा असला तर हा कॉन्क्रीट रस्ता केला पाहिजे. त्याच्यासाठी सातत्याने 5 वर्ष आपण त्या पाठपुरावा केला. मग आपल्याला अभिमान आहे की आपले रस्ते काट टाकताय आता. आज चिचखांडीपासून तर ह्या शाळेपर्यंत, इथून शरणखेलपर्यंत हा रस्ता कॉन्क्रीट होतोय. आपला मुख्य रस्ता आहे म्हैसोळण ते देवठाण, हा 5.5 3.5 मीटरचा होता, तो 5.5 मीटर होतोय. ही अशी रस्ते आपल्याला उद्या आपल्याकडे ही बाजारपेठ फुलवण्यासाठी, पर्यटक येण्यासाठी ही फार मोठी गोष्ट आहे. आपली बाजारपेठ फुलली पाहिजे, हा एक आपला मानस आहे. आज आपण बघतोय पहिली समशेरपूरची पेठ म्हणजे सगळं डांगान भाग इथं कपडे घ्यायला यायचं. आज आपल्या गावात कुणी कपडे घेत नाही, कुणी भांडे घेत नाही, बाजार चांगला भरत नाही, आपला भाजीपाला विकत नाही. हे काय आहे? हे कसले लक्षण आहे? हे आपल्यामध्ये विसंगतीचे लक्षण आहे. आपण सगळेजण एक नाही, आपण आपली पेठ सांभाळली नाही. आज आपण आपले धंदे, आपला पैसा दुसऱ्या गावात देतो, अकोल्यात देतो, आपल्या माणसाला सक्षम करत नाही आपण, हे कारण आहे. आणि अशीच परिस्थिती जर राहिली तर भविष्यामध्ये आपल्याला सुद्धा इथं काही एकही दुकान चालणार नाही, किराणा चालणार नाही. डीमार्टसारखे मोठे मोठे इन्फ्रास्ट्रक्चरवाल्यांचे, मोठ्या लोकांचे व्यवसाय आले, आपली छोटे लोक नेस्तानुभूत होतील. म्हणून छोटे छोटे उद्योग आपला तरुण सक्षम झाला पाहिजे, ह्यासाठी सुद्धा काही उपाययोजना आपण भविष्यामध्ये केल्या पाहिजे. मला हे सगळं सांगताना आनंद वाटतो की आपण ज्यावेळेस राज्य फिरतो त्यावेळेस आपल्या माणसाची आठवण येते की आपले माणसं खूप मागं राहिले आणि त्यांना पुढं नेण्याचा, आपण प्रवाहामध्ये नेण्याचं जर करायचं असेल तर रस्त्यासारखं जाळं विणलं पाहिजे. ज्यावेळेस जर आज 4 वर्षापूर्वी इथं गाडी येत असती तर 100% मी आधीच आलो असतो इथं. पण ते मला सगळ्यांनी सांगितलं की गाडीच जात नाही. मग आपल्याला सध्या काय करता येईल याच्यावरती मी उपाययोजना करतोय. मी याच्या माध्यमातून, मी ह्या रस्त्याच्या माध्यमातून आपल्या विभागातील सगळ्यांना सांगतो की जेवढे रस्ते करायचे असतील तुम्हाला, मी एक रस्त्यावर थांबणारा माणूस नाही आहे. माझ्याकडं वेगवेगळ्या योजना आहे, माझ्याकडे वेगवेगळे माणसं आहे, माझ्याकडे वेगवेगळे उपाययोजना आहे. मी अख्ख्यांना आवाहन करतो, फक्त जागेची अडचण येऊन नका देऊ. आपण समशेरपूर विभागामधले सगळे रस्ते पूर्ण करू आणि शासनाच्या माध्यमातून चांगलं समशेरपूर बनवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. आपले जे जे प्रश्न आहे, ग्रामपंचायत जागा द्या, फक्त जागा. आता ह्या रस्त्याला ज्यांनी ज्यांनी म्हणजे अडीच की मला तर वाटते 500 मीटर रस्ता करायचा असला ना 5 जण उभे राहतात. हा 2.5 किलोमीटर रस्ता आला, कोणीच आडवं आलं नाही. त्यांचे पहिल्यांदा आभार सगळ्यांचे, जागेवाल्यांचे. तुम्ही असं सहकार्य करा, आपण नक्कीच त्यांचा सुद्धा कुठंतरी मूल्यमापन आपण सगळ्यांचं करू. सगळ्यांना जायचंय शेवटी.
तुम्ही आपण जुनी लोक म्हणतात, ज्याने आंबे लावले ना ते आंबे नाही खात, त्याला ते फळ भेटत नाही, पण त्याला त्या काय म्हणतात, यांनी लावले ते आंबे, हां, आपल्या आजोबांनी लावले, आपले नातू खातात, आपण खाल्ले. त्यामुळं अशी कामं झाली पाहिजे, लोकांनी एकत्र येऊन सगळे केलं पाहिजे. सुखदुःखात आपण येतो, सुखदुःखामध्ये आल्यानंतर आपल्याला माणुसकी कळते. ह्या सगळ्या गोष्टीमधून आपण आपल्या विभागामध्ये चांगलं काम करू. नक्कीच मी तुम्हाला सांगतो, 2 महिन्याच्या आत याचं खडीकरण सुरू होईल आणि पुढच्या वेळेस पुढच्या टप्प्यामध्ये याचं डांबरीकरण होईल, एवढंच मी तुम्हाला शब्द देतो. थांबतो. रामकृष्ण.